शहादा प्रकाश रस्त्यावर गांजा जप्त, डीबी पथकाची कार्यवाही. नंदुरबार जिल्ह्यात अंमली पदार्थ व्यसन नशामुक्त अभियान अंतर्गत शहादा प्रकाश रस्त्यावर मोटरसायकलवर गांजाची अवैधरित्या वाहतूक व विक्रीसाठी जाणार असल्याची गुप्त माहिती पोलीस निरीक्षक निलेश देसले यांना मिळाली होती. त्या अनुषंगाने त्यांनी डीबी पथकाचे पोलीस उपनिरीक्षक भूषण मराठे आणि पोलीस कर्मचाऱ्यांना खात्री करायच्या सूचना देऊन शहादा प्रकाश रस्त्यावर असलेल्या एम एस ई बी सबस्टेशनजवळ सापळा रचला असता एक पांढऱ्या रंगाची टी व्ही एस कंपनीची अपाची मोटरसायकलीवर दोन इसम येताना दिसले. सदर मोटरसायकल चालकास थांबवले व विचारपूस केली असता त्यांच्याजवळ प्लॅस्टिकची गोणी व मागे बसलेल्या इसमाजवळ शाळेची बॅग होती. त्यांची झाडाझडती घेतली असता त्यांच्या कब्जातून पाच किलो सुका गांजा बेकायदेशीररित्या विक्री करण्याच्या उद्देशाने बाळगताना व मोटरसायकलीवरून वाहतूक करताना मिळून आल्याने त्यांच्याविरुद्ध गुंगीकारक औषध द्रव्य व मानवी आरोग्यास अपायकारक अधिनियम एकोणीसशे पंच्याऐंशीचे कलम आठ क, वीस ब, वीस दोन ब प्रमाणे पोलीस शिपाई प्रदीप जिभाऊ वाघ यांच्या फिर्यादीवरून गुन्हा नोंद करण्यात आला आहे. सदर गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस निरीक्षक निलेश देसले यांच्या आदेशाने सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप वाघ करीत आहेत. परिवर्तन ट्वेंटी फोर न्यूज.